नेर येथील महालकाळीच्या गट नंबर एक्क्याण्णव मधील प्लॉट नंबर सत्तावीसच्या क्षेत्र एकशे सदोतीस पॉईंट चौऱ्याहत्तर चौरस मीटर बखळ प्लॉटची खरेदी अक्षय अतुल जैन यांनी मूळ मालकाकडून केली होती. मात्र त्या जागेवर जयस्वाल यांनी हक्क दाखवत अतिक्रमण केल्याचा आरोप जैन यांनी केला होता. मात्र जैन यांनी जागेची कागदपत्रे पोलीस प्रशासनाला दाखवत पोलीस बंदोबस्तात जागेवरील अतिक्रमण हटवले. याबाबत अतुल जैन यांनी शासकीय कागदपत्र दाखवत जागेची खरेदी आमचीच असल्याचं स्पष्ट केलं आहे. याबाबत Maza Maharashtra News चॅनलने दुय्यम निबंधक कार्यालयात जाऊन पडताळणी केली असता अक्षय अतुल जैन यांच्या नावानेच सदरच्या जागेची खरेदी झाल्याची माहिती मिळाली आहे. त्यामुळे हक्काच्या जागेवर अतिक्रमण करणाऱ्यांवर कारवाई करा. महाराष्ट्रात राहत असून देखील बिहारचा अनुभव येतोय. जयस्वाल यांनी नेरमधील बऱ्याचशा जागा बळकावल्याचा आरोप जैन यांनी केला आहे. त्यामुळे प्रशासनाने मला न्याय द्यावा अशी मागणी अतुल जैन यांनी प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून प्रशासनाकडे केली आहे. अक्षय अतुल जैन यांनी महालकाळी येथील जागा गुजरातच्या मूळ मालकाकडून फेब्रुवारी महिन्यात खरेदी केली होती. तशी नोंद देखील दुय्यम निबंधक कार्यालयात आहे. जागेची खरेदी माझ्या नावाची झाली असून देखील जयस्वाल यांनी माझ्या हक्काच्या जागेवर अतिक्रमण केल्याचा आरोप जैन यांनी केला होता. त्यामुळे पोलीस प्रशासनाच्या बंदोबस्तात सदरील जागेवरील अतिक्रमण हटवत ती जागा मोकळी केली होती. त्या जागेवर सीसीटीव्ही कॅमेरे देखील बसवण्यात आल्याची माहिती अतुल जैन यांनी दिली आहे. त्यामुळे लोकांची हक्काची जागा बळकवणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी देखील जैन यांनी केली आहे.
नमस्कार, मी अतुल चंद्रकांत जैन, राहणार कुसुंबा. माझा व्यवसाय कापड व्यवसाय. मी सदरहूर जागा महालकाळी नेर एक्क्याण्णव ऑब्लिक सत्तावीस, प्लॉट नंबर सत्तावीस, हे तारीख तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रीतसर खरेदीखत झालेली आहे. सगळ्यांच्या सह्या आहेत वारसावाल्यांच्या आणि न- सहाय्यक निबंधक ऑफिसात जाऊन रीतसर खरेदी केली आहे. त्याचं इंडेक्स टू पेपर नोटीस दिलेली आहे आपल्या महाराष्ट्राला आठ दिवसाची अग्रवाल वकिलांमार्फत. हे सगळे कागदपत्र माझ्याकडे आहेत ओरिजिनलमध्ये आणि सदरूर जागा ही माझी असून त्यात कोणाचाही काही हिस्सा नाही, वाटा नाही, घेणं देणं नाही किंवा हीच संबंध नाही. ही जी व्यक्ती आरोप करते यांच्याकडे कुठल्याही पद्धतीचं कागदपत्र नाही आहेत. बिनबुड्याचे फक्त आरोप करायचे आणि दुसऱ्यांची जागा अपकरायची एवढेच यांचे धंदे असून यांचे दादागिरी करणं, मारामारी करणं यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. सदरहूर तुषार आणि शुभम शुभम जयस्वाल म्हणून जी व्यक्ती आहे त्यांच्यावर धुळे तालुका पोलीस स्टेशनमध्ये बरेचसे गुन्हे आहेत की जे प्रलंबित आहेत, जे वॉन्टेड म्हणून आहेत आणि ती व्यक्ती कुठलेही कागदपत्र हातात नसताना बिनबुड्याचे आरोप करणं आणि दुसऱ्याच्या नावावर चिखलफेक करणं हे कितपत योग्य आहे? मी एक व्यापारी वर्गातला माणूस असून अल्पसंख्याक जैन समाजाचा व्यक्ती आहे. आम्ही कुठलीही दादागिरी वगैरे करत नाही किंवा कोणाला दम देत नाही. रीतसर जे कायद्याने होतं आहे ते आम्ही करतो आणि तशाच पद्धतीने कायदेशीर आम्ही ही जागा खरेदीखत केली असून त्याचे हे सगळे कागदपत्र माझ्याकडे आहेत आणि ते बी ओरिजिनल स्वरूपात आहे. रजिस्टर साहेबांच्या सह्या आहेत, जेवढे वारस आहेत सगळ्यांच्या फोटोनिशी सह्या आहेत आणि त्या सह्या आम्ही सादर करतो आहोत. समोरच्या व्यक्तीकडे कुठलेही कागदपत्र नसताना फक्त नसते उद्योग करायचे एवढे ज्यांचे धंदे आहेत ते बारा जागेंवर या लोकांनी अशाच पद्धतीचे अतिक्रमण केले असून आणि दमदाटी कर करणं यांचा हा एक धंदाच आहे. या लोकांना
पण एकंदरीत तुमची खरेदी फेब्रुवारी महिन्यात झालेली असताना आज जवळपास पाहायला गेलं तर सात आठ महिने झाले.
हो
आपण ताबा घेतला नव्हता का जमिनीचा आणि का नाही घेतला जागेचा?
ताबा घेण्यासाठी गेलो असता हे लोक दमदाटी करता आणि आम्हाला मार मारठोक करण्याची त्यांनी तयारी दाखवली, अंगावर धावून आले म्हणून आम्ही रीतसर परत रीतसर आम्ही परत आलो. आम्हाला मारामारी करणं आम्हाला शक्य नाही ना, आमच्यामध्ये ते तेवढी ताकद आहे, आम्ही तसं करू शकत नाही आणि आमच्या धर्मात पण नाही ते.
जे सी बीच्या माध्यमातून त्यांचं नुकसान केलं असाही तुमचा त्यांनी आरोप केला आहे.
त्यांचं नुकसान कसलं? जागा माझी, सगळं काही माझं आहे, त्यांचं नुकसान होण्याचं कारण कुठं आहे? कोणीही यावं, कुठल्याही जागेवर बांधकाम करावं, हा कुठला कायदा आहे? हे कुठल्याही कायद्यामध्ये बसत नाही. माझी जागा आहे, मी साफसफाई केली त्या ठिकाणी तर कुठला गुन्हा केला? स्वतःची जागा आहे, स्वतः साफसफाई करतोय, कोणाचं काही हितसंबंध नाही तिकडे, काही घेणं देणं नाही, काही मी कोणाला भाडेतत्वावरती जागा दिलेली नाही आहे. कुठल्याही समोरच्या व्यक्तीकडे कागदपत्र नसताना फक्त आरोप करणं हे चुकीचं आहे आणि याच्या याच्या या असे जर यांची वागणूक असली तर आम्ही तालुका पोलीस स्टेशनला रीतसर गुन्हा दाखल करू शकतो आणि करावा लागेल.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
अलीकडच्या काळात सायबर गुन्हेगारांनी सर्वसामान्य नागरिकांना फसवणुकीचे नवनवे फंडे वापरून नागरिकांना फसवल्याचे अनेक प्रकार समोर आले आहे. अशातच धुळे ग्रामीणचे माजी आमदार असणाऱ्या शरद पाटील यांना देखील बनावट विमा कंपनीच्या नावाने फसवण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र शरद पाटील यांनी ह्या फसवणुकीचा कट असल्याचे ओळखत सायबर तज्ज्ञ ॲडव्होकेट चैतन्य भंडारी यांच्याशी संपर्क साधत भेट घेतली. ॲडव्होकेट भंडारी यांनी देखील माजी आमदार शरद पाटील यांना आलेल्या क्रमांकावर संपर्क साधून प्रश्नांचा भडीमार केला असता संबंधित घोटाळेबाजाने फोन कट केला. त्यामुळे शरद पाटलांची सतर्कता आणि सायबर तज्ज्ञ ॲडव्होकेट चैतन्य भंडारी यांच्या हुशारीमुळे फसवणुकीचा मोठा कट उधळला आहे. जुन्या इन्शुरन्स पॉलिसी संबंधित केवायसी अपडेट करण्यासाठी फोन कॉल येत असतील तर त्याची पूर्णपणे पडताळणी करावी, अन्यथा एकोणीसशे तीस व एकोणीसशे पंचेचाळीस या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधून तक्रार नोंदवण्याचं आवाहन देखील सायबर तज्ज्ञ ॲडव्होकेट चैतन्य भंडारी आणि माजी आमदार शरद पाटील यांनी केलं आहे. माजी आमदार शरद पाटील यांना दोन हजार चौदा साली विमा पॉलिसी घेतल्याचा खोटा दावा करत संपर्क साधण्यात आला. पुढे त्या व्यक्तीने केवायसी अपडेट आणि पॉलिसी रक्कम मिळवण्यासाठी प्रीमियम भरण्यासाठी दबाव आणण्याचा प्रयत्न केला. मात्र माजी आमदार शरद पाटील यांनी संबंधित फोन संशयास्पद असल्याचं ओळखलं आणि तात्काळ सायबर तज्ज्ञांशी संपर्क साधला. सायबर तज्ज्ञांनी तात्काळ त्या क्रमांकावर संपर्क साधत प्रश्नांचा भडीमार केला असता संबंधित घोटाळेबाज व्यक्तीने फोन कट केला. त्यामुळे मोठ्या फसवणुकीचा कट शरद पाटील यांची सतर्कता आणि सायबर तज्ज्ञ ॲडव्होकेट चैतन्य भंडारी यांच्या हुशारीमुळे टळली आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना अशा बनावट फोन कॉलवर विश्वास न ठेवता तात्काळ एकोणीसशे तीस व एकोणीसशे पंचेचाळीस या टोल फ्री क्रमांकावर तक्रार नोंदवण्याचं आवाहन सायबर तज्ज्ञांकडून करण्यात आलं आहे.
कि पॉलिसी आज शाम को लैप्स हो गई सर.
कोई इशू नहीं, पर डाल देता हूँ। कब तक हो जाएगा ये?
हाँ सर,
कब तक भेज देंगे?
कल अ, दोपहर तक तीन बजे के पहले हो जाएंगे सब क्लियर.
ठीक है, ठीक है, मैं करवा मैं कर देता हूँ यहाँ से, ठीक है।
हाँ हाँ, मैं अभी सी एस साहब के ऑफिस में ही हूँ. सी एस साहब बात, सी एस साहब को दो ऑफिस में बात करने को.
ठीक है, आप मुझे व्हाट्सएप कर
हाँ, एक मिनिट साहेब, आमचे गुप्ता साहेब आहेत, बघा.
हेलो. हाँ गुप्ता सर, मैं इनका सीए बात कर रहा हूँ. हाँ, यानी ये क्या- किस रिगार्डिंग आपको ये ये चाहिए था वो मुझे बताया उन्होंने, मुझे समझा नहीं. मैं बोला एक बार आपसे बात करता हूँ.
बता रहा हूँ। पॉलिसी है, ठीक है, टू थाउजेंड थर्टीन की पॉलिसी है।
ओके, टू थाउजेंड थर्टीन का पॉलिसी था इनका.
हाँ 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 और इसमें ये कंटिन्यू का प्रोसेस करना चाहते हैं इसमें, ठीक है।
ओके.
किसी कारणवश पॉलिसी कंटिन्यू नहीं हो पाई थी, जो प्लान था इनका Long life guaranteed income plan, जो कि बारह साल की प्लान था, बारह साल रेगुलर पे करता था।
हाँ. Okay sir.
एक वर्ष ही पेमेंट हुआ था, उसके बाद पेमेंट नहीं हुआ था।
हाँ हाँ हाँ.
तो सर ने कॉल किया था कि इसे कंटिन्यू करना चाहता हूँ मैं।
ओके.
बता दीजिए, करा दीजिए। इसका जो पेमेंट पेंडिंग हो, ये ग्यारह साल पेमेंट पेंडिंग है।
ठीक है सर, मैं कराने लगाता हूँ, जैसे रहा उनको तो यानी आगे का प्रोसेस करने लगाता हूँ आपके पॉलिसी के रिगार्डिंग, ठीक है? Okay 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 sir, bye. याच्यामध्ये बघायला गेलं तर हे पॉलिसी स्कॅम्स आहेत, जेणेकरून बऱ्याच महिन्यापासून यांना एक फेक पॉलिसी, तुम्ही पूर्वी दोन हजार तेरा मध्ये, चौदा मध्ये पॉलिसी काढली होती आणि दोन हजार पंचवीस मध्ये हे सायबर गुन्हेगार नागरिकांना फसवण्यासाठी हा नवीन स्कॅम बांधतायत आणि त्याच्यामध्ये सांगतायत की तुम्ही पॉलिसी केली होती, रिन्युएट करून घ्या, जेही तुम्हाला लाखो करोडो रुपये मिळणार असतील असे सांगून विविध त्यांच्या अधिकाऱ्याशी त्यांच्या बोलण्याला लावतात. ज्या पॉलिसी यांनी काढली होती इंडिया फर्स्ट इन्शुरन्स कंपनी, अशी कुठल्याही प्रकारे कंपनी नाही. त्यांचे अधिकारी गुप्ता असेल किंवा इतर लोकांशी त्यांच्याशी बोलणं केलं यांच्याशी, हे सुशिक्षित पर्सन्स आहेत म्हणून हे वाचलेत. बट हे व्हिडिओ शेअर करण्याचा अर्थ एकच आहे की ज्या लोकांसोबत जे सिनियर सिटीजन्स आहेत, जे त्यांनी कधी पॉलिसी काढली असेल दोन हजार दहा मध्ये, तेरा मध्ये, पंधरा मध्ये केव्हाही, बट तुम्ही खात्री करून घ्या खरं मध्ये ती पॉलिसी आज हयात आहे का नाही. ती बंद पडली असेल तर तुम्ही त्यांच्या लीगल डिपार्टमेंटशी कॉन्टॅक्ट करा. कुठल्याही प्रकारे अशा फ्रॉड्सला बळी पडू नका. आणि हा व्हिडिओ बनवण्याचा आमचा एकच पर्पज आहे की जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोचली पाहिजे, की जेणेकरून अजून दुसरे कोणतेही अधिकारी इन्शुरन्स कंपनी पॉलिसीज बनवली असेल किंवा तुमच्या सोबत असा काही फ्रॉड होतोय, असं काही होऊ शकत नाही. आणि जर इन केस आपल्यासोबत सायबर फ्रॉड झाला असेल, one nine three zero one nine four five या टोल फ्री नंबरला कंप्लेंट करा. आणि कुठल्याही प्रकारे यांनी या इन्शुरन्स कंपनीच्या नावाने तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचे सिग्नेचर्स, तुमचे फोटोज पाठवले असतील किंवा मागितले असतील, तर त्यांनी कुठलेही गुगल फॉर्म दिला असेल, लिंक्स प्रोव्हाइड केली असेल तुम्हाला व्हॉट्सअपला, तर ते डाउनलोड करू नका. ते एक मालवेअर आहे. ते इन्स्टॉल केल्याने ते तुम्ही स्वतःहून त्यांना ऍक्सेस देतायत. एनी डेस्क ऍप्लिकेशन असेल, त्यांच्या सांगण्यावरून अशा कुठल्याही ई केवायसी साठी व्हिडिओ ओपन करू नका. सुरक्षित रहा. जय हिंद. भंडारी. मी आल्या आल्या ऑफिसला माजी आमदार शरद पाटील सर ऑफिसला होते आणि त्यांच्यासोबत सायबर फ्रॉड होता होता ते कसे वाचले बघूया.
शाम को लैप्स हो गए सर.
कोई इशू नहीं, होल्ड पर डाल देता हूँ, कब तक हो जाएगा ये?
हाँ सर.
कब तक भेज देंगे?
कल दोपहर तक तीन बजे के पहले हो जाएगी सब क्लियर.
ठीक है, ठीक है, मैं करवा मैं कर देता हूँ यहाँ से, ठीक है।
हाँ हाँ, मैं अभी सी एस साहब के ऑफिस में ही हूँ. सी एस साहब बात, सी एस साहब को दो ऑफिस में बात करने को.
ठीक है, आप मुझे व्हाट्सएप कर दीजिए।
हाँ, एक मिनिट साहेब, आमचे गुप्ता साहेब आहेत, बघा.
हेलो, हाँ गुप्ता सर, मैं इनका सीए बात कर रहा हूँ. हाँ, यानी ये कि- किस रिगार्डिंग आपको ये, ये चाहिए था, वो मुझे बताया उन्होंने, मुझे समझा नहीं. मैं बोला एक बार आपसे बात करता हूँ.
मैं बता रहा हूँ सर, पॉलिसी है, ठीक है, तो अपने टू थाउजेंड थर्टीन की पॉलिसी है।
ओके, टू थाउजेंड थर्टीन का पॉलिसी था इनका.
हाँ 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 और इसमें ये कंटिन्यू का प्रोसेस करना चाहते हैं इसमें, ठीक है, किसी कारण पॉलिसी कंटिन्यू नहीं हो पाई थी।
ओके.
जो प्लान था इनका long life guaranteed income plan, जो कि बारह साल की प्लान था, बारह साल रेगुलर पे करना था।
हाँ, Okay sir.
एक परसेंट ही पेमेंट हुआ था, उसके बाद पेमेंट नहीं हुआ था।
हाँ हाँ हाँ,
तो सर ने कॉल किया था कि इसे कंटिन्यू करना चाहता हूँ मैं।
ओके,
ये बता दीजिए करा दीजिए, इसका जो पेमेंट पेंडिंग हो ये ग्यारह साल पेंडिंग है।
ठीक है सर, मैं कराने लगा तो जैसे रहा उनको तो यानी आगे का प्रोसेस करने लगा तो आपके पॉलिसी के रिगार्डिंग. ठीक आहे. याच्यामध्ये बघायला गेलं तर हे पॉलिसी स्कॅम्स आहेत, जेणेकरून बऱ्याच महिन्यापासून यांना एक फेक पॉलिसी तुम्ही पूर्वी दोन हजार तेरा मध्ये चौदा मध्ये पॉलिसी काढली होती आणि दोन हजार पंचवीस मध्ये हे सायबर गुन्हेगार नागरिकांना फसवण्यासाठी हा नवीन स्कॅम बांधतायत आणि त्याच्यामध्ये सांगतायत की तुम्ही पॉलिसी केली होती, रिन्युएट करून घ्या, जेही तुम्हाला लाखो करोडो रुपये मिळणार असतील असे सांगून विविध त्यांच्या अधिकाऱ्याशी त्यांच्या बोलण्याला लावतात. ज्या पॉलिसी यांनी काढली होती इंडिया फर्स्ट इन्शुरन्स कंपनी, अशी कुठल्याही प्रकारे कंपनी नाही. त्यांचे अधिकारी गुप्ता असेल किंवा इतर लोकांशी त्यांच्याशी बोलणं केलं यांच्याशी, हे सुशिक्षित पर्सन्स आहेत म्हणून हे वाचलेत. बट हे व्हिडिओ शेअर करण्याचा अर्थ एकच आहे की ज्या लोकांसोबत जे सिनियर सिटीजन्स आहेत, जे त्यांनी कधी पॉलिसी काढली असेल दोन हजार दहा मध्ये, तेरा मध्ये, पंधरा मध्ये केव्हाही, बट तुम्ही खात्री करून घ्या खरं मध्ये ती पॉलिसी आज हयात आहे का नाही. ती बंद पडली असेल तर तुम्ही त्यांच्या लीगल डिपार्टमेंटशी कॉन्टॅक्ट करा. कुठल्याही प्रकारे अशा फ्रॉड्सला बळी पडू नका. आणि जर इन केस आपल्यासोबत सायबर फ्रॉड झाला असेल, one nine three zero one nine four five.
Bureau report, Maza Maharashtra news, धुळे.
नेरमधल्या महालकाळी येथील जागेची सौदापावती झाल्याचा दावा करत ताब्यात असणाऱ्या जागेचे नुकसान करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करा अशा प्रकारच्या मागणीसाठी तुषार जयस्वाल यांनी उपोषण पुकारले आहे. नुकसान करणाऱ्यांविरोधात स्थानिक पातळीपासून ते वरिष्ठ पातळीपर्यंत तक्रार करूनही कारवाई होत नसल्याने हजेर जयस्वाल यांनी उपोषण पुकारलं आहे. नेरमधल्या महालकाळी येथील मूळ मालकाकडून जागेची सौदापावती केल्याचा दावा करत जागेवर जयस्वालांनी ताबा मिळवला होता. मात्र संबंधित जागेवर कुसुंबा येथील काही लोकांनी नासधूस करत नुकसान केलं होतं. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी जयस्वाल यांनी लढा सुरू केला आहे.
नमस्कार, मी तुषार बटुलाल जयस्वाल, अभिनेता, राहणार नेर, तालुका जिल्हा धुळे. दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कुसुंब्यातील गुंड किरण एकनाथ शिंदे, अक्षय अतुल जैन तसेच अतुल चंद्रकांत जैन व इतर कुसुंब्यातील पंचवीस तर तीस गावगुंड येऊन जे सी बीच्या सहाय्याने माझ्या ताब्यातील असलेली जाग्यावर तोडमोड केली. माझ्या पंधराशे स्क्वेअर फीटचा बांधलेला पत्र्याचा शेड होतं, ज्यात माझं अमूल्य सामान होतं, त्या सर्व सामानांची देखील तोडमोड केली. त्या संदर्भात मी चौदा ऑक्टोबर रो दोन हजार पंचवीस रोजी धुळे तालुका पोलीस स्टेशन येथे लेखी स्वरूपात तक्रार दिलेली आहे. पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक यांना देखील तक्रार दिलेली लेखी स्वरूपात आणि धुळे आपले नाशिकचे आय जी साहेबांना दिलेली, माननीय जिल्हाधिकारी धुळे यांना दिलेली तक लेखी स्वरूपात तक्रार, माननीय आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना देखील लेखी स्वरूपात मी तक्रार दिलेली आहे. मुंबईचे महासंचालक, पोलीस महासंचालक यांना देखील मी लेखी स्वरूपात तक्रार दिलेली आहे. अद्यापपर्यंत कुठलीही कार्यवाही झालेली नाही. माझी एकच मागणी आहे की मी आज सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आमरण उपोषण क्युमाइन क्लब जेल रोड येथे बसत असून मला त्वरित न्याय मिळण्यासाठी या संबंधित लोकांवर ताबडतोब गुन्हा नोंद गुन्हा नोंदविण्यात यावा आणि मला न्याय मिळावा.
तुमची
ती जागा माझ्याकडे म्हणजे एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून त्या जागेचं सौदा पावती झालेली आहे माझ्या नावाने आणि त्या जाग ती जागा माझ्या एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून माझ्या ताब्यातच आहे. आज पण आहे, तेव्हा देखील होती.
जागेचं ठिकाण कोणतं आहे? जागेचं ठिकाण
जागेचे ठिकाण नेर मजदी फाटा, शुभम बिअर बारच्या मागे.
नेमकं कारण काय?
तोडमोड करण्याचं कारण असं आहे की ही जागा ज्या व्यक्तींची आहे त्यांच्याकडून पैसा पैशाचा आमिषापोटी या लोकांनी बळजबरीने या लोकांकडून खरेदी करून घेतलेली आहे आणि ते असं सांगतात की ती जागा आमची आहे, पण त्या जागेवर एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासूनच ती जागा माझ्या ताब्यात आहे आणि आज पाहतो आहे.
तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पोलिसांच्या सहाय्याने हे लोक माझ्या इथं कार्यवाही करण्यासाठी आले. माझं एकच म्हणणं आहे की हे पूर्णपणे सिव्हिल मॅटर आहे आणि या बाबतीत मी कोर्टामध्ये सुद्धा दावा दाखल केलेला आहे. तर माझं यांच्याकडे कुठल्याही न्यायालयाची आदेश नसताना तरी देखील हे डायरेक्ट जे सी बीच्या सहाय्याने दिनदहाडे येऊन माझ्या गैरहजेरीमध्ये माझ्या प्रॉपर्टीवर डायरेक्टली बुलडोजर चालवतात. हा कुठल्या न्याय आहे आणि यांचा घरचा कायदा आहे का? धुळे तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सांगतात की आम्ही गुन्हा नोंदविणार नाही. का नोंदवणार नाही? सर्वसामान्य जनतेचा हक्क आहे हा गुन्हा नोंदवणं कर. आणि त्या बाबतीत माझ्याकडे पूर्णपणे व्हिडिओज आहेत, फोटोज आहेत, सर्व काही पुरावे आहेत, तरी पण हे माझा गुन्हा नोंद करून घेत नाही का म्हणून? हा प्रश्न मी सगळा आपला पात पत्रकार बांधवांना पण एक एकच सांगतो की आपण सर्वांनी पण या लोकांना जाब विचारावं, हीच मी आपलं आपल्याशी विनंती करतो.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
महापालिका प्रशासन करायचं काय? खाली डोकं वरती पाय. या महापालिका करायचं काय? खाली डोकं वरती पाय.
सरकारी कार्यालय व शाळा महाविद्यालयांकडे जाणाऱ्या रस्त्यांवर भले मोठे खड्डे पडल्याने संतप्त झालेल्या नागरिकांनी रस्त्यावरील खड्ड्यात बसून आंदोलन केले आहे. या आंदोलनाने धुळेकरांचे चांगलेच लक्ष वेधून घेतले होते. लवकरात लवकर खड्डे बुजवा, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा देखील नागरिकांनी दिला आहे. नागरिकांच्या आक्रमक आंदोलनानंतर रस्त्यावरील खड्डे बुजवले जातील का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कमलाबाई शाळा ते प्रांताधिकारी कार्यालय व जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत रस्त्यांवर खड्ड्यांचं मोठ्या प्रमाणात साम्राज्य निर्माण झालं आहे. हा रस्ता सरकारी कार्यालयांसह शाळा महाविद्यालयांकडे जाणारा आहे. या रस्त्यावरून दिवसाला हजारो वाहनधारकांसह विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. तर काही अधिकारी देखील याच रस्त्याने वापरत असल्याने खड्ड्यातूनच सर्वांना मार्गक्रमण करत जावं लागत असल्याचं समोर आलं आहे. या भल्या मोठ्या खड्ड्यांमुळे अनेक वेळा छोट्या मोठे अपघात घडल्याचे देखील समोर आले आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी खड्ड्यात बसूनच मनपा प्रशासनासह जिल्हा प्रशासनाच्या विरोधात आंदोलन केले आहे.
नमस्कार, मी श्रीकृष्ण श्रीकृष्ण बेडसे, या जिल्ह्याचा सामाजिक कार्यकर्ता तसेच कवी सामाजिक कार्यकर्ते रवींद्र जिभाऊ पानपाटील. या रस्त्यावर एवढे खड्डेमय झालेले आहेत. या इथे कमलाबाई शाळा आहे, बाजूला कलेक्टर ऑफिस आहे, इथं मोठं संकुल आहे, तसेच संजय गांधी निराधारचं ऑफिस आहे. बंद करावं. त्या त्या ठिकाणी अंध अपंग लोक येत असतात. या रस्त्याने हा वर्दळीचा रस्ता आहे, पण माझी या या ठिकाणी आयुक्त अमिता दगडे पाटील नावाची महिला आयुक्त होती, तिने अक्षरशः टक्केवारी खाऊन रस्त्याची बोंबाबोंब करून टाकली. या शहरामध्ये अनेक ठिकाणी खड्डे आहेत. या खड्ड्यामध्ये कोणी अंध अपंग पडले, चांगले लोक पडून जातात. जर त्यांना काही इजा झाली, महापालिका आयुक्त प्रशासन लक्ष देईल का? आणि त्याच पद्धतीने आता नवीन आयुक्त आलेत, या नवीन नवीन आयुक्ताचे कान उघडण्यासाठी, त्यांच्या नजरेत आणून देण्यासाठी मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून इथे मी आंदोलनात बसलोय, खड्ड्यामध्ये बसून आंदोलन करतोय. अनेक ठिकाणी आम्ही आंदोलन केले, पण आज आजही खड्डे चांगले सुशोभित केले नाही. शहरामध्ये अनेक अकरा गाव पण आलेत, अकरा गावांचे देखील रस्ते दयनीय अवस्था झालेले आहेत. वर्दळीचे रस्ते आहेत, साखर परिसर असेल, पूर्ण परिसर शहरामध्ये पूर्ण खड्ड्याचं वातावरण आहे. खड्डे दुरुस्त करा, नवीन रोड दुरुस्त करा. नवीन आयुक्तांना माझी विनंती राहील, लवकरात लवकर तुम्ही आठ पंधरा दिवसात डिसिजन घेतला नाही साहेब तर आम्हाला गोट्या गोट्या आंदोलन खेळू, गोट्या आंद गोट्या आंदोलन खेळू आम्ही. हे महापालिका नवीन आयुक्तांनी लक्षात घ्यावं ही माझी नम्र विनंती. अन्यथा मला जन आंदोलन खेळ खेळल्याशिवाय भाग पाडू नका, ही माझी कळकळीची विनंती, वजा आव्हान. नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र.
रस्त्यावरील भले मोठे खड्डे तातडीने बुजवण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे, रवींद्र पानपाटील यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय.
औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर नाव करण्यासाठी शासन निर्णय झाला. शासकीय कागदपत्रांवर छत्रपती संभाजीनगर नाव आलं. मात्र धुळ्यातल्या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने अद्यापही आडमुठे धोरण राबवले असून शहरातल्या नगावबारी परिसरातून जाणाऱ्या महामार्गावरील दिशादर्शक फलकावर अद्यापही औरंगाबाद हेच नाव असल्याने संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी थेट जिल्हा प्रशासनाकडे धाव घेत नाव बदलण्याची मागणी केली आहे. दोन दिवसात नाव बदल न झाल्यास संभाजी ब्रिगेड दिशादर्शक फलकावरील नाव स्वतः बदलून आंदोलन करेल, असा इशारा देखील संभाजी ब्रिगेडच्या वतीने जिल्हा प्रशासनाला देण्यात आला आहे. संभाजी ब्रिगेडने दिलेल्या इशाऱ्यानंतर प्रशासन नाव बदलणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
धुळे येथील नगावबारी डायव्हर्शन जवळील जो सूचना फलक राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून लावण्यात आलेला आहे, त्या महामार्गावर आजही छत्रपती संभाजीनगर असा उल्लेख न होता औरंगाबाद असाच उल्लेख करण्यात आलेला आहे. औरंगाबाद या शहराचं नाम <clears throat> नामांतर व्हावं, नामकरण बद बदल व्हावं यासाठी शिवशाहू आंबेडकर फुले या विचारांच्या सर्व संघटनांनी केंद्र आणि राज्य सरकारकडे सातत्याने पाठपुरावा करून हे नामांतर करून घेतलेलं आहे. याला तीन वर्ष उलटल्यानंतर आज देखील राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे जे सूचना फलक आहेत त्यांच्यावर औरंगाबाद हेच नाव दिसून येत आहे. याचा ताबडतोबीने प्रशासनाने दखल घ्यावी आणि औरंगाबाद हे नाव काढण्यात यावं आणि त्या जागी छत्रपती संभाजीनगर असं नामकरण त्या ठिकाणी करण्यात यावं. तसं जर झालं नाही तर त्याचे गंभीर परिणाम प्रशासनाला भोगावे लागतील असा इशारा आम्ही या आजच्या निवेदनाद्वारे देत देत आहोत.
यावेळी संभाजी ब्रिगेडचे Hemant Bhadak, Amar Phartade, Nandu Ahirrao, Mahesh Patil, R Y Mandale, B A Patil, Bhushan Bagul, Dinkar Jadhav, Manoj Ruikar, doctor Nagesh Patil, Nitin Jadhav, Kailas Desale, Ashok Jadhav, Uday Pawar, Shyam Borse, Jitendra Patil यांच्यासह संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.